Shri swami samarth, jayjayswamisamarth. तुमचं आपल्या स्वामी परिवारामध्ये खूप खूप स्वागत आहे. जन्म दिला स्वामी आम्हासी तुम्ही, जन्म दिला स्वामी आम्हासी तू, दिला तुझी आधार. श्वास चाले तुझ्या कृपेने, थोर तुझे उपकार. सर्व काही दिले तू, तरी मागतो तुजपाशी, जन्मोजन्मी द्यावा आधार स्वामी तव चरणापाशी. आज स्वामी तुम्हाला काही सांगू इच्छित आहेत. कृपया करून दोन मिनिटे हा संदेश शेवटपर्यंत ऐका आणि पहा, अशी स्वामींची आज्ञा आहे. कारण जर तुम्ही तुमच्या आयुष्यातील दोन मिनिटे हा संदेश ऐकण्यात घालवली तर तुमचे पुढील शंभर वर्ष सुखाने जाऊ शकतात. आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी आहे, शांतपणे ऐकावे. आपल्या आयुष्यात आपल्यासोबत कोण होतं, कोण आहे आणि कोण राहणार ह्या गोष्टीचा विचार करण्यापेक्षा आपल्या आयुष्यात आपल्यासोबत स्वामी होते, स्वामी आहेत आणि आणि आयुष्यभर स्वामी सोबत राहणार आहेत. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असल्यास आत्ताच आपला संदेश लाईक करा आणि कमेंटमध्ये होय माझा स्वामी शक्तीवर विश्वास आहे, स्वामी शक्ती अफाट आहे असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. जीवन मार्गात जीवन मार्गात धरा स्वामींचा हात, दुःखांवर करा हसत मात, अशक्य ही शक्य करतील स्वामी. चुकून जरी तोंडात श्री स्वामी समर्थ हे दिव्य मंत्राचा जाप जरी झाला तर नकळत दिवसभर आपल्याकडून झालेल्या पापांचा नायनाट होतो, जळून खाक होतो. म्हणून चुकून जरी आला चुकून जरी आलेल्या शब्दामध्ये एवढे सामर्थ्य आहे तर मित्रांनो, तर तुम्ही समजू शकता की आपण स्वतः मनाने जर स्वामींचे नाव दिवसभर घेतले तर आपल्यासोबत काय चमत्कार होऊ शकतो. नाव घेतले तर संकटे येणार नाहीत, पैशांचा ढीग पडेल असेही नाही, परंतु पैशाने जे मिळणार नाही ते समाधान श्री स्वामी समर्थ भगवंताच्या नामस्मरणाने मिळेल. आपली सगळी धडपड समाधान मिळण्यासाठीच असते. तेव्हा कायम श्री स्वामी समर्थ नामाचा जप करा. कारण काही लोकांकडे खूप पैसा आहे, समृद्धी आहे, धन आहे, सर्व काही आहे, तरीही मनाची शांती नाही. त्यामुळे स्वामींचे नाव घेत राहिल्याने मनातील शांती नक्कीच मिळते आणि मन शांत मिळाल्यामुळे सौभाग्य, आरोग्य, धनसंपदा तेही येतेच. मन मोकळेपणाने कोणाजवळ मनातील इच्छा व्यक्त करायची असेल तर ती आपल्या हक्काच्या दिव्य शक्तीसोबत म्हणजेच आपल्या स्वामींसोबत व्यक्त करा. कारण तुम्ही तुमचे दुःख इतरांना सांगाल तर काही लोक त्या दुःखासाठी त्या दुःखावर फक्त मीठ चोळायचं काम करतात. काय तोटा आहे आपल्या भाग्याला, काय तोटा आहे आपल्या भाग्याला, सद्गुरूंचे पाय आहेत डोके ठेवायला. काय भीती आहे आपल्या साऱ्यांना, गुरुमाऊली आहेत मार्गदर्शनाला. जरा का थोडे भरकटलात, माऊली लगेच आपल्यावर डोळे वटारणार. हाताशी धरले आपल्याला, आहे का हिंमत काळाची तरी जवळ यायला. ब्रह्मांडही थरथरते पाहून माझ्या गुरुमाऊलीला, अनंत जन्मीचे पुण्य आले फळाला. जसा आईंचा आधार तान्ह्या लेकराला, जसा आईचा आधार तान्ह्या लेकराला, तसा गुरुमाऊलीचा आपल्या साऱ्यांना. नुसतेच दर्शन होते पतिताचे पावन व्हायला. म्हणूनच काय तोटा आहे आपल्या भाग्याला, सद्गुरूंचे पाय आहेत डोके ठेवायला. कर्म चांगले करा. या जगात काहीच तुमचं नाही, फक्त मरेपर्यंत शरीर तुमचं आहे, म्हणून त्याला जपा. कलेचं युग चालू आहे. करोना तर फक्त एक झलक होती. कुणी पाण्यात बुडून मरणार आहे तर कुणी पाणी पाणी करून मरणार आहे. संधी मिळेल तुलाही माझ्या बाळा, संधी मिळेल तुलाही, लगेच हिरमसू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. प्रेम तुझ्यावर करणारे कितीतरी लोक आहेत, तुझ्यासाठी जोडणारे खूप सारे हात आहेत. अरे अशाच आपल्यासाठी तूही थोडं हसून बघ. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. उठ आणि उघड डोळे, पहा जरा जगाकडे. प्रत्येकाच्या आयुष्यात काहीतरी असतेच थोडे थोडे. प्रत्येकजण आयुष्यात दुःख यातना सहन करत असतात. तुला वाटते की तुझ्या आयुष्यात खूप दुःख आहे, पण जरा जगाकडे पहा. तुझ्यापेक्षाही काही लोक खूप दुःखी आहेत. दुःखांचा सामना कर, कारण दुःख हे कायमचे नसते. दुःखानंतर सुख सुख येतेच. सुखाचे दिवस येतातच. उगाच कुरथडत बसू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, तू फक्त खचू नकोस. सामर्थ्य आहे हातात जर, तर स्वप्ने डोळ्यात घेऊन चल.
परिस्थितीशी भिडून छातीत दोन हात कर चल. विजय तुझाच असेल. तेव्हा मागे वळून बघू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. नशिबाने साथ सोडली म्हणून मरायचे नसते, स्वतःच्या हिमतीवर जगायचे असते. मागील आठवणीने रडायचे नसते, भविष्याचा विचार करून जगायचे असते. कर्तृत्वाने माणूस घडतो हे महत्त्वाचे असते. क्षुल्लक संकटाने घाबरायचे नसते. एक ठेच लागली म्हणून थांबायचे नसते, धैर्याने त्याच मार्गावरती चालायचे असते. कधी कधी आयुष्यामध्ये खूप दुःख यातना सहन कराव्या लागतात. असं वाटतं खरोखरच देव आहे का, इथपर्यंत शंका येतात. पण खरं तर हीच वेळ आपल्या परीक्षेची असते. विश्वास ठेवा, इथूनच स्वामींची लीला सुरू होते, इथूनच खेळ सुरू होतो. फक्त विश्वास तुटू देऊ नका. आई बाळाला हवेत भिरकावते, काही क्षण ते हवेत असेच असते, पण ते हसत असते, कारण त्याचा विश्वास आईवर असतो की कोणीतरी आहे जे आपल्याला पडू देणार नाही. तोच विश्वास तुमचा स्वामींवर हवा. कधी कधी वाटतं हे कसं होईल, हे शक्य आहे का? पण लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या बुद्धीच्या कुवतीनुसार शक्य किंवा अशक्य ठरवाल, पण स्वामींना या जगात अशक्य असे काहीच नाही. स्वामी तेच देतात जे तुमच्यासाठी योग्य आहे. फक्त तुमचा त्यांच्यावर विश्वास पाहिजे. सर्व दरवाजे बंद झाले तरी स्वामींचे हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो. अपेक्षा स्वामींकडून करा, इतर लोकांपासून नको. अडचणीत असाल तर स्वामींचे स्वामीच तारतील, एकटे असाल तर स्वामी सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर स्वामी दाखवतील, अश्रू थांबत नसतील तर स्वामी ते अश्रू पुसतील. फक्त स्वामींना आतुरतेने साथ द्या, ते नक्कीच तुमच्यासाठी धावत येतील. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुमचा आजचा दिवस खूप चांगला जावो आणि येणारा प्रत्येक दिवस खूप चांगला आणि आनंदाचा जावो आणि स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत. आणि आपला आजचा संदेश कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आणि प्रत्येकच दिवशी आपल्याला मोटिवेट होऊन आपल्या यशाच्या मार्गाने चालायचं असतं. एक दिवस मोटिवेट होऊन चालत नाही, रोजच मोटिवेट होऊन काम करावं लागतं. त्यामुळे आपले संदेश तुम्हाला मोटिवेट होण्यासाठी नक्कीच हेल्प करतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.